राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी खूप खूप स्वागत करते. लठ्ठपणा पूर्ण तुमचा दिसायला लागलाय, पोटाच्या घड्या बसल्यानंतर स्टेप बाय स्टेप दिसताय, जसं काउंटिंग करून घ्यावा. अशा जर घड्या पडल्या तुमच्या पोटाला तर हे व्यायाम तुम्ही बसून सुद्धा करू शकता आणि बसून केलेले व्यायाम तुम्हाला पूर्णपणे रिझल्ट पण देणार आहे. जो तुमच्या पोटाच्या घड्याची घड्या दिसताय 1 2 3, तर ह्या कमी करायच्या असेल तर हे व्यायाम तुम्ही नक्की करून बघा. रिझल्ट तर तुम्हाला 100% भेटणार आहे, कारण बसल्याचे व्यायाम आहे, व्यायाम सोपे आहेत, जे तुमच्या घड्या पडलेल्या आहेत ना त्या आरामशीर कमी करणार आहे. आणि हे साईड फॅट असेल वाढलेलं, बेली फॅट असेल वाढलेलं, थाय फॅट असेल वाढलेलं, ते पूर्णपणे कमी करून तुम्हाला 100% रिझल्ट पण मिळणार आहे मित्रांनो. आता याच्यामध्ये टाइम बिलकुल वेस्ट नाही करूया, लगेच जाऊया आपल्या पहिल्या व्यायामाकडे. पण त्या अगोदर जाऊन चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, राणी आणि फिटनेस. त्याच्यामुळे होणार काय, डेली जी अपडेट देते, सोपे सोपे व्यायाम देते, ते तुमच्यापर्यंत रोजची रोज भेटत जातील. पहिल्या व्यायामामध्ये करायचं काय, ह्या पद्धतीनं तुम्ही बसलात ना, हे बघा बसल्यानंतर हे बघा फक्त काय करायचं, एक पाय तुम्हाला फोल्ड करायचा आहे आणि दुसरा पाय दोन्ही हातांवरती हलकासा बॅलन्स घ्यायचा आहे, जास्त नाही, हलकासा बॅलन्स घ्यायचा आहे आणि उजवा बाजू आणि डावी बाजू ह्या पद्धतीनं तुम्हाला पायाला कंटिन्यू फिरवायचं आहे. फिरवल्यानं होणार काय, इथे ताण येतोय, कारण तुम्ही रोटेट करताय ना तर ताण इथे येणार आहे, त्याचबरोबर मांडीवरती येणार आहे आणि त्याचबरोबर लोअर बेलीवरती पण येणार आहे. जो बेंबीच्या खाली चरबी आहे जमा, स्पेशली महिलांमध्ये, तर त्याच्या हा व्यायाम तुला कमी करायला खूप मदत करणार आहे. हे बघा ह्या पद्धतीनं आरामशीर 1 2, एका बाजूला तुम्हाला करायचंय 30 वेळा, 15-15चा सेट घ्या. 4 5 6 7 8 9 10. हे बघा पूर्णपणे तुम्हाला सर्कल घ्यायचंय, हाफ सर्कल घ्यायचंय, डावी बाजू आणि उजवी बाजू सेम. परत दुसरा पाय तुम्हाला एकदम फोल्ड करायचा आहे आणि सेम व्यायाम सेम टाइम सेम पद्धतीनं. हे बघा ह्या पद्धतीनं हाफ सर्कल घ्यायचा आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिझल्ट देणारा व्यायाम आहे मित्रांनो, जो तुम्हाला बसल्या बसल्या पण रिझल्ट भेटून देणार आहे. आता याच्यातच मी परत पुढचा व्यायाम देते. पुढचा व्यायाम पण ह्याच पद्धतीने आहे, फक्त दोन्ही जे तुमचं कोपर आहे तेच खाली टेकवा, पाय एकदम सरळ करा आणि हे बघा फक्त पाय जमिनीवर नाही ठेवायचे, वरतीच होल्ड करायचे, म्हणजे ताण तुमच्या ज्या घड्या पडलेल्या आहेत पोटाला त्याच्यावरती येणार. ज्या घड्या कमी जर करायच्या आहे, घड्या कायमच्या काढून टाकायच्या आहे, तर हे बघा दोन्ही कोपऱ्यांवरती बॅलन्स घ्यायचा, पायांना वरती होल्ड करायचंय, एक पाय खाली वरती खाली वरती. सोपे व्यायाम आहे जे आरामशीर करता येतील असे व्यायाम आहेत मित्रांनो. डायरेक्ट पोट असो, बेंबीपासली चरबी असो आणि मांड्या असो, त्यांच्यावरती ताण येऊन त्यांची चरबी कमी करणारा हा व्यायाम आहे. याचा तुम्ही टायमर लावू शकता किंवा 20-20चा सेट करून पण करू शकता. हे बघा, 1 2 3, जमिनीवरती पाय नाही ठेवायचा आहे. 4 5 6 7 8 9 10. परत 10चा सेट घेऊ, ताण पूर्णपणे पोटावरती येतोय. 10 9 8 7 6 5 4 3 2 1. कमी व्हायला घड्या खूप मदत करणारे हे व्यायाम. व्यायाम पण खूप सोपे आहेत, नक्की करा तुम्ही. आता याच्यातच मी परत पुढचा व्यायाम देते. आता पुढच्या व्यायामामध्ये हे बघा, फक्त काय करायचं आहे, हा पाय तुम्हाला एकदम सरळ करायचा आहे. डावा पाय तुम्ही, उजवा पाय तुम्ही साईडला काढल्यानंतर डाव्या हातावरती बॅलन्स घ्यायचा आहे आणि हे बघा पूर्णपणे तुम्हाला ताणवायचंय. गुडघ्यावरती बॅलन्स घ्या आणि टाचेवरती बॅलन्स घ्या. हे बघा या पद्धतीने. परत खाली बसा, परत उठा. ताण कमरेवरती येतोय, ताण पोटावरती येतोय, ताण मांडीवरती येतोय. जर तुमच्या पोटाच्या घड्या पडलेल्या असो, वजन वाढलेलं असो, पूर्णपणे कमी करायला तुम्हाला हे व्यायाम तर खूपच मदत करणार आहे. 20-20चा सेट घ्या आणि 40 वेळा हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे. हे बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. साईड बदलून घेऊया आपण. उजव्या हातावर बॅलन्स घेऊया, उजव्या गुडघ्यावरती बॅलन्स उचलायचा पायाचा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. कंबर पोट पूर्णपणे कमी करायला सोपे व्यायाम आहे जे मदत करणार आहे. सकाळी उठल्यानंतर हलकंसं गरम पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये बडीसोप असते ती रात्री भिजत ठेवायची पाण्यामध्ये आणि सकाळी ते उकळून ते पाणी घ्यायचे. हे व्यायाम करा, बघा खूप लवकर ज्या तुमच्या घड्या पडलेल्या आहेत ना अशा पोटाला, तर त्या कमी होऊन जातील. रिझल्ट पण 100% भेटणार आहे. आणि हे व्यायाम असं आरामशीर असे बसल्यानंतरच त्या घड्या दिसतात तुमच्या पोटाच्या, त्या कमी करायला मदत करणार आहे. हे बघा आता काय करायचंय, ह्या पद्धतीनं तुम्ही बसलात ना, बसल्यानंतर फक्त काय करायचंय, हे बघा ह्या पद्धतीनं फक्त पाय जवळ घ्यायचे, परत लांब करायचे. पण जवळ घेऊन लांब करताना करायचं काय, फक्त सायकल चालवायची. जी तुम्ही बाहेर चालवता ना ती घरातली घरात बसल्या बसल्या चालवायची. कशी, हे बघा दोन्ही हातांवरती बॅलन्स घ्या आणि फक्त बसून पाय फक्त वरती घ्या आणि हे बघा आरामशीर फक्त सायकल गोल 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 या पद्धतीनं. हे बघ, हे बघ या पद्धतीनं. आणि याने होणार काय, ताण पोटावरती येतोय, बेंबीवरती येतोय आणि मांड्यांवरती पण येतोय, जी चरबी पण कमी करेल आणि तुमच्या पोटाला पण सपाट करेल. हा व्यायाम करायचा आहे 40 वेळा, 20-20चा सेट घ्या. हे बघा 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. मांड्यांना पण कळ येते, इनर मांडी आहे तिला पण कळ येते. याचा अर्थ तुमची चरबी कमी होते, म्हणून तुम्हाला तिथे ताण पडतोय. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
व्यायाम सोपे आहेत, खूपच सोपे आहेत, जे बसून तुम्ही कधीही करू शकता. सोफ्यावरती बसलेले आहात, टीव्ही बघताय तरी करू शकता. सकाळी उठलात झोपेतून तेव्हा पण करू शकता. फक्त पोटामध्ये अर्धा तास झालेला आहे, तुम्ही काही खाऊन आता पोट एकदम खाली आहे तर तुम्ही ह्या व्यायाम आरामशीर करून तुमच्या ज्या पोटाच्या घड्या आहेत त्या कमी करू शकता, शरीराचं वजन कमी करू शकता आणि त्याचबरोबर वाढलेलं पोट सुद्धा कमी करू शकता. व्यायाम सोपे आहे, नक्की करून बघा. त्याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटलाय. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.